दिसतंय का ते? आपण ते हे घ्यायला पाहिजे होतं व्हिडिओचं.
आडवं आडवं.
स्वाती इन काय होत्या. इकडनं कधी आलोच नाही ना आपण. इकडनं काय रोडच असेल ना. आम्ही कुठे चाललो आहे आणि काय घेण्यासाठी चाललो आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेलच. तसं थंबनेलवरनं तर आयडिया आलीच असणार. आम्ही तीन ते चार महिने झालं हैदराबादला शिफ्ट होऊन, कारण माझ्या मिस्टरांचा जॉब त्यांनी स्विच केला, तर इकडे त्यांना जॉब लागल्यामुळे आम्ही इकडे शिफ्ट झालो हैदराबादला. तर इकडे भरपूर ऊन आहे पुण्यापेक्षा, कारण मी आधी पुण्यात राहत होते, पुण्यात एवढं जाणवत नव्हतं, पण इकडे भयंकर ऊन आहे. पूर्ण असं गावाकडे कसं वाफा लागतात तसं लागायला लागल्यात. आणि आत्ता तर सध्या सुरुवात आहे उन्हाळ्याची, तर एवढं ऊन आहे काय सांगू. आणि वारं पण सुटलेलं. आणि आम्हाला जिथे जायचं होतं आमचं डेस्टिनेशन आलं. तर आता तुम्हाला बघून हे आयडिया आलीच असणार. तर आमच्याकडे गाडी नव्हती, स्कूटी किंवा अशी मोटरबाईक गावी होती. तर मग ती तिकडनं इकडं आणण्यापेक्षा म्हटलं की इथंच नवीन घ्यावी. तर काय प्रोसेस असते गाडी घेण्यासाठी, तर ते हे कंप्लीट करताय. तर फायनली आमची गाडी कोणती घ्यायची डिसाईड झालं आहे. तर आम्ही ठरवलं ॲक्टिवा घ्यायची, कारण त्यांनाही यूज करायला सोपं जाईल आणि मलाही वापरता येईल, म्हणून आम्ही ठरवलं की ॲक्टिवा घेऊयात म्हणून. आणि इथे मला थोडंसं बोर झालेलं, कारण बराच वेळ झालं आणि रविवारचा दिवस असल्यामुळे कोणी शोरूममध्ये नव्हतंही, सुट्टीवरती होते आणि कोणता तरी त्यांचा बॉस येणार होता, म्हणून त्यांनी थोडा वेळ वेट करायला लावलेलं, म्हणून बसलो आहे आम्ही.
आमचं काही असं पक्कं नव्हतं की आजच गाडी घ्यावी. आम्ही आज फक्त कोटेशन काढून बघून येणार होतो कसं काय म्हणून. आणि मग ह्यांनी ठरवलं की घेऊनच जाऊयात, आलोच तर डबल डबल चक्कर कशाला. मग आम्ही सकाळी नाश्ता करूनच निघालेलो आणि बराच वेळ झाला, भूक पण लागलेली. तर तिथेच कोणीतरी ह्यांना सजेस्ट केलं की बाजूलाच पॅराडाईज हॉटेल आहे आणि हे ह्यांच्या पप्पांची पोस्टिंग असल्यावर इकडे होते लहान असताना, तर पॅराडाईज हॉटेल ह्यांनाही माहिती आहे. तर हे बोलले की बाजूलाच आहे, आपण जाऊन तिथे बिर्याणी खाऊयात, चालेल म्हणून एकदम बाजूलाच होतं. तर मग आम्ही दोघंही गेलो आणि फार पूर्वीपासनं हे हॉटेल आहे, एकदम कोणत्या साली आहे काय माहिती नाही, पण खूप पूर्वीपासनं आहे. तर इथे इथेची बिर्याणी हे सर्व जे सेलिब्रिटीज आहेत त्यांना फार आवडते, पण मला तर मात्र अजिबात आवडली नाही. काहीच मसाला नव्हता, म्हणजे एकदम ते त्याच्यामध्ये बरिस्ता वगैरे राहतात. तर मला तर हैदराबादमध्ये मी एवढ्या बिर्याणी खाल्ली पण कुठे बरिस्ता वगैरे टाकलेला आत्तापर्यंत तर बघितला नाही. आणि मेन म्हणजे मला बिर्याणीमध्ये बरिस्ता, टोमॅटो हे जास्त असलं की बिर्याणी एकदम छान चमचमीत लागते. तर इथे कुठेच मसाले जास्त यूज करत नाही, नुसता पांढरा भात असतो आणि थोडंसं चिकन कालवून देतात इथे आणि थोडंसं सालन असतं. आणि सालन म्हणजे खोबऱ्याची, ओल्या खोबऱ्याची I think चटणी असावी ती, त्यालाच काय काय मसाले टाकून ते बनवतात आणि ती त्याच्यासोबत सर्व करण्यासाठी देतात. मला तर हैदराबादमध्ये खूप ऐकलेलं मी की खूप भारी बिर्याणी भेटते, असं भेटते, तसं भेटते, पण मला तर मात्र अजिबात आवडलं नाही. माझ्या औरंगाबादमध्ये त्यापेक्षा पण छान भेटते. <laughs> जे पण कोणी औरंगाबादमध्ये राहत असेल तर त्यांना माहिती असेल मुस्तफाची बिर्याणी एकच नंबर असते, मला तर खूप आवडते. आणि इथे बघा हे सगळं नॉनव्हेजच भेटतं. आणि इथे हलीम म्हणून पण खूप खातात. हलीम म्हणजे काय प्रकार आहे हे आमच्या दोघांना पण नाही माहिती. मी तर जास्त मी नॉनव्हेज खातच नाही, फक्त बिर्याणीमधला भात भात खाते. ह्यांना म्हटलं की तुम्ही ट्राय करा म्हणून, आणि किती मटकताय चष्मा घालून दिवसा. हे बघा असा भात भेटतो इथे. कुठल्याही तुम्ही हॉटेलमध्ये जा, कुठल्या पण जा, मोठ्यातल्या मोठ्या फेमस हॉटेलमध्ये जा, असा पांढरा भात असतो तिथे, फक्त कलर केलेला आहे. आणि ते जे दिसतंय सालन होतं.
मला काय इकडच्या ह्या बिर्याणीच नाही आवडत बाबा. हाव.
हाताने खाते का स्पून का स्पून?
हातानेच खाणार आहे मी.
आता फायनली गाडी भेटली आम्हाला, तर आम्ही चाललोय आता.
डार्क नेव्ही ब्ल्यू कलर आहे त्याचा. तर ह्यामध्ये कसा दिसतोय, ब्लॅकच दिसतोय मला तर असं वाटतंय, पण ब्लॅक कलर नाही आहे त्याचा. तर आता म्हटलं जात जातच हार आणि पेढे घेऊन जाऊयात आणि संध्याकाळी पूजा करूयात. आता किती दिवसानंतर असं वाटतंय की गाडीवरती बसली आहे मी, भारी वाटतंय. आता आम्ही रोज म्हणजे जेव्हा पण सुट्टी असेल त्यांना तेव्हा आम्ही मस्त फिरूत, कारण एकच प्रॉब्लेम होता इथे, मोठी पण गाडी तिकडेच होती गावी आणि छोटी पण तिकडेच होती, तर इथे फिरण्यासाठी आम्हाला काहीच नव्हतं. आता एक गोष्ट बरी झाली. पूजा करायची म्हटलं की म्हटलं साडी घालावी. माझी मम्मीने फोन केला की साडी घालूनच पूजा कर, तर मस्त साडी घातली. आणि साडी घातलं की कंटिन्युअस आरशातच बघावं ला वाटतं, कारण प्रत्येक बायकांचं असंच असतं मला तर वाटतं.
ह्या साईडने लॉक लावायचं आहे का?
मस्त पूजेचं ताट वगैरे केलं, हार घेतला, पेढे घेतले. आता खालती जाऊन आम्ही पूजा करणार.
हम्म. हम्म.
तर येथे आमचा कॅमेरामॅन कधी आडवा धरतायत फोन तर कधी उभा धरतायत, तर बघण्यासाठी तुम्हाला थोडंसं हे होत असेल तर तुम्ही पण थोडंसं ॲडजस्ट करा.
अगरबत्ती पण कसं इथंच ठेवू का?
हम्म हम्म. परत घेऊन जाता येईल नंतर. पाच नारळ फोडेपर्यंत राहू दे.
त्या अगरबत्ती लावायचं पण नाही. असंच.
तर समोर लेकरंही खेळत होती, त्यांचाही गोंधळ सुरू होता आणि काय बोलताय किंवा काय नाही बोलत काय कळत पण नाही, कारण त्यांची लँग्वेज तेलुगू असल्यामुळे आपल्याला ते तर कळत नाही. एकदम आल्यानंतर तर पूर्ण टोटली ब्लँक झालेली मी. कुठे पण गेलं तर तीच भाषा, मला मराठी कुठे ऐकलं की थोडंसं बरं वाटायचं, पण आता काय करणार, राहावं तर लागेलच. आणि आता आम्हाला तिकडे मंदिरात पण जायचं होतं, पण बराच वेळ झाल्यामुळे तर बंदही झालं असेल, म्हटलं नेक्स्ट डे जावं. तर आम्ही दोघांनीच पूजा करून घेतली आणि इथे एक आमच्या काकू ओळखीच्या आहेत, म्हटलं त्यांनाही आपण जाऊन गाडी दाखवावी आणि पेढे देऊन यावे.
द्या आता. येईल फोडता. हा. टाका गाडीवरच. नाही, ह्याच्यात टाका, ह्याच्यात ह्याच्यात.
तर कसा वाटला व्हिडिओ आणि आमची गाडी तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही निघणार, त्याला अजून एकदा मारावं लागेल. ठीक आहे, मग राहू द्या.
चला तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन. चलो then bye.